प्रतिज्ञा करतो की
मी प्रतिज्ञा करतो की पाणी हे जीवन असून त्याचा वापर गरजेपुरता
पाणी हे जीवन असून त्याचा वापर गरजेपुरता व काटकसरीने करेन.
व काटकसरीने करेन.
मी पाण्याचा अपव्यय व गैरवापर करणार नाही.
मी पाण्याचा अपव्यय व गैरवापर करणार नाही.
नैसर्गिक प्रवाह, जलाशय, कालवे व पाणीपुरवठ्याच्या पायाभूत सुविधांचे मी रक्षण करेन.
नैसर्गिक प्रवाह, जलाशय, कालवे व पाणीपुरवठ्याच्या पायाभूत सुविधांचे मी रक्षण करेन.
पाण्याविषयीचे कायदे व नियमांचे काट काटेकोरपणे पालन करीन.
पाण्याविषयीचे कायदे व नियमांचे काटेकोरपणे पालन करीन.
पाण्याचे संवर्धन व जतन करण्याचा मी प्रयत्न करेन.
पाण्याचे संवर्धन व जतन करण्याचा मी प्रयत्न करेन.
पाण्याची स्वच्छता व पावित्र्य जपणे ही माझी सामाजिक बां बांधिलकी मानून त्यांचे सदैव पालन करीन.
पाण्याची स्वच्छता व पावित्र्य जपणे ही माझी सामाजिक बांधिलकी मानून त्यांचे सदैव पालन करेन.
जय हिंद.
जय हिंद.